तर बघा मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र सरकारने ladki bahin yojana सुरू केलेली आहे आणि भरपूर जणांचं मत होतं की लाडक्या भावांसाठी सुद्धा सरकारने काहीतरी केलं पाहिजे. तर बघा या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत, तर याच्याविषयी आता बघा मी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर याच्यामध्ये बघा राज्यातील आता भरपूर विद्यार्थ्यांना विद्यावेतन दिलं जाणार आहे. तर जवळपास 10 लाख विद्यार्थ्यांना विद्यावेतन दिलं जाणार असं विधानसभेमध्ये सांगण्यात आले होतं. तर या ठिकाणी बघा त्याचा ऑफिशियल या ठिकाणी GR आलेला आहे. सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा शासन निर्णय काय झालेला आहे, तर बघा राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर या योजनेमध्ये काय आहे संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी GR मध्ये वाचू शकता. हा GR तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल. आता मी यातील महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा या ठिकाणी मित्रांनो काय म्हटलेलं आहे, या उपक्रमा अंतर्गत या योजनेकरता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज, उमेदवारांची नोंदणी, आस्थापनाची नोंदणी, कार्य प्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदवणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू, सप्ताही अहवाल, अनुभव प्रमाणपत्र ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता यांची राहील. ठीक आहे. 12वी, ITI, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. जे जे उमेदवार इच्छुक असतील त्यांनी ऑनलाईन नोंदणी करायची आहे. तर यामध्ये किती लाभ भेटणार आहे ते सर्व सांगणार आहे. विद्यावेतन किती दिलं जाणार आहे कोणत्या विद्यार्थ्याला ते पण सांगतो. तर या ठिकाणी काही अटी वगैरे आहेत. तर बघा उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. पात्रता बघा या ठिकाणी सदर योजनेसाठी पात्रता काय काय आहे ते बघून घ्या पहिलं. उमेदवाराचे वय किमान 18 व कमाल 35 असावे. ठीक आहे. उमेदवारांची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास असायला पाहिजे किंवा ITI किंवा पदवीधर असला पाहिजे. पदव्युत्तर मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाही. शिक्षण चालू असलेले पात्र होणार नाही. तुमचं कंप्लीट पाहिजे, म्हणजे 12वी मध्ये तुम्ही आहात तर भरू शकत नाही, 12वी तुमची कंप्लीट पाहिजे असं आहे ते. ठीक आहे, हे समजून घ्या. त्या ठिकाणी नंतर बघा उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असायला पाहिजे. त्यानंतर उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालय संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. ठीक आहे, ह्या काही सूचना आहेत आणि अपात्रतेच्या पण काही सूचना आहेत त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आस्थापना व उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. <clears throat> उद्योगासाठी पात्रता खालीलप्रमाणे असणार आहे. हे सर्व तुम्ही या ठिकाणी पॉइंट्स रीड करून घ्या, महत्त्वाचे पॉइंट्स आहेत. ठीक आहे, कोण कोण पात्र असणार. आता या ठिकाणी बघा महत्त्वाचे पॉइंट्स आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे, याच्यामध्ये किती विद्यावेतन दिलं जाईल ते बघा.
या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत परीक्षार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे असेल. तर ते विवरण हे खालीलप्रमाणे असणार आहे. तर बघा, 12वी पास जर तुम्ही असाल तर 6000 रुपये तुम्हाला महिन्याला विद्यावेतन दिले जाईल. ITI पदवीधर असाल तर 8000 रुपये तुम्हाला महिन्याला विद्यावेतन दिले जाईल. पदवीधर असाल, पदव्युत्तर असाल तर 10,000 रुपये पर्यंत तुम्हाला विद्यावेतन दिलं जाईल. या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे परीक्षार्थींना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणा दरम्यान परीक्षार्थींची दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे परीक्षार्थीचे विद्यावेतन परीक्षार्थीच्या थेट बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने दर महिन्याला अदा करण्यात येईल. ठीक आहे, ऑनलाईन हे वेतन तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या तुम्ही रीड करून घ्या. महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित परीक्षार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही, म्हणजे ते भेटणार नाही. ठीक आहे, गैरहजर असेल तर 10 दिवसपेक्षा जास्त. या योजनेचा दर 2 वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा करण्याबाबत सुद्धा निर्णय सरकार करणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, या योजनेविषयी भरपूर महत्त्वाचे आहे. एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल, हे पण महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी तुम्ही समजून घ्या. हा GR तुम्हाला कुठे भेटेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा GR टाकलेला आहे. हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, इथून तुम्ही हा डाउनलोड करा, याच्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. अजून पण या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट्स मी फक्त व्हिडिओमध्ये कव्हर करतोय, बाकी तुम्ही या ठिकाणी GR वाचून तुम्हाला ते पॉईंट समजतीलच. आता तुमचा डाऊट सुद्धा क्लिअर झालेला आहे. आता बघा, शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योगाचा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंमलबजावणी करण्याकरिता आवश्यक निधी 2024-2025 या आर्थिक वर्षात उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच योजनेच्या अंमलबजावणीसाठी लागणारा प्रशासकीय खर्च, प्रचार व प्रसिद्धी इत्यादींसाठी एकूण खर्चाच्या 3% निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट्स जे आहेत तेवढेच मी कव्हर करणार आहे व्हिडिओमध्ये. या ठिकाणी हा संपूर्ण GR मी तुम्हाला एकदा दाखवतो, या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहून घ्या. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. ठीक आहे, विद्यावेतन तुम्हाला समजलेलं आहे कोणत्या विद्यार्थ्याला कितीपर्यंत मिळणार आहे. तर तुम्हाला याची ऑनलाईन नोंदणी करायची आहे. ठीक आहे, ऑनलाईन नोंदणी करताना जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तरी तुम्ही कमेंटमध्ये विचारा, तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर केले जातील. ठीक आहे, परत एकदा मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला याच्यामध्ये विद्यावेतन किती भेटणार आहे. ठीक आहे, हा ठीक आहे, हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. तर बघा, विद्यावेतन 12वीच्या विद्यार्थ्यांना 6000, ITI पदविका विद्यार्थ्यांना 8000 आणि पदवीधर पदव्युत्तर विद्यार्थ्यांना 10,000 पर्यंत विद्यावेतन दिले जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं नाव कमेंट करा आणि काही डाऊट असेल तर विचारा.